मी सर्प मित्र चंदू घोगरे, आपण पाहताय आपण कपिलधार या ठिकाणी आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंकराच्या गळ्यामध्ये जो अलंकार आहे शेषनाग, तर योगायोगाने भैया तुमचं नाव काय?
नाना स्वामी.
नाना स्वामी यांच्या समजा सहकार्याने आपण या ठिकाणी अनंत युगापासून असणारे या ठिकाणी हे मंदिर आहे. तर शंकराच्या पिंडीवर नाना स्वामी यांनी सहकार्य केलं म्हणून आपण शेषाची आणि महादेवाची भेट घालू शकतो. तर माझी सर्वांना विनंती या माध्यमातून की प्रत्येक शेतकऱ्यांनी शेतामध्ये काम करताना हातापायाकडे बघून करावं आणि साप जर दिसला तर सर्प मित्राला फोन करून साप वाचवा, कारण साप वाचणे ही काळाची गरज आहे. आज औषध गोळ्या आणि ऑपरेशनचा बळी सापाच्या विषयापासून, म्हणून पर्यावरणाचा एक हिस्सा म्हणून साप कुणी मारू नये. सर्प मित्राला बोलवा आणि साप वाचवा, कारण ही जात पूर्ण दुर्मळ होत चाललेली आहे. प्रत्येक जण शेतामध्ये काम करताना हातापायाकडे बघून करा. आणि हात जोडून विनंती की हा व्हिडिओ होता होईल तेवढं शेअर करा, कारण की आज जर हा व्हिडिओ कोणापाशी गेला तर ही शब्द ऐकून कुणीतरी साप वाचेल, हाच ह्याच्या पाठीमागचा उद्देश. आणि आज योगायोगाने नानासाहेब स्वामी यांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी श्री शंकराची, महाकालची आणि शेषाचा आपण भेट घालू शकतो.
हो आप्पा.
म्हणून सर्वजण म्हणा हर हर
महादेव.
ना.